Shree swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीनच असाल आणि माझा आवाजसुद्धा पहिल्यांदाच ऐकत असाल आणि माझ्यासारखे तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल आणि स्वामींची ओढ तुम्हाला लागलेली असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवरती स्वामी समर्थ महाराजांचेच व्हिडिओ तुम्हाला येत जातील. त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची जी माहिती आहे, आपले जे हिंदू सण आहेत यांचीसुद्धा माहिती अगदी अचूक आणि सविस्तर तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दिली जाईल. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलचा उद्देश कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे नसून स्वामी भक्तीचा प्र प्रसार प्रचार करणे हा एकमेव शुद्ध असा निर्मळ आपल्या चॅनलचा हेतू आहे. तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा मूळ विषय आहे तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाविषयी किंवा या पोथीविषयी मी तुम्हाला वेगळं काय सांगू, याच्या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ बन बरेचसे बनवलेले आहेत. याचं पारायण आपण कसं करायचं, याच्या नियमाटी कुठल्या आहेत, तर याचे सगळे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि आय बटनवर म आय बटनवर सुद्धा देईल. म्हणजे जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्हाला व्हिडिओच्या वरती नक्कीच त्या व्हिडिओची लिंक आलेली दिसेल. तुम्ही टच केला की तो व्हिडिओ तुम्हाला ऐकायला पाहायला मिळेल. तर या व्हिडिओ या पोथीचं किंवा या ग्रंथाचं महत्त्व प्रत्येकासाठी खूप म्हणजे खूप खास आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. मी तर म्हणेल म्हणजे आपल्याला तारणारा ग्रंथ आहे आहे हा. म्हणजे कुठल्याही परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढणारं एकच म्हणजे दिव्य आहे, एकच दिव्य शक्ती आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचा श्री स्वामी चरित्र सारामृताचा हा ग्रंथ किंवा ही पोथी. तर या पोथीचं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेता मी विचार केला या म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला या स्वामी चरित्र सारामृताचं उद्यापन कसं करायचं. आता पारायण तर आपण करत असतो, कोण अकरा करतं, कोण एक दिवसाचं करतं, कोण सात दिवसांचं करतं, कोण ती तीन दिवसांचं, कोण अकरा दिवसांचं, कोण एकवीस दिवसांचं, अगदी प्रत्येकाच्या इच्छे इच्छेनुसार करत असतात. तर पारायण करायची माहिती तर सगळ्यांना असते, पण या ग्रंथाचं उद्यापन कसं करायचं किंवा या पारायणाचं उद्यापन कसं करायचं याची माहिती बऱ्याच जणांना नसते आणि त्यासाठी नियम कुठले पाळावे लागतात याची सुद्धा माहिती नसते किंवा त्या दिवशी कुठली कशा प्रकारे सेवा करायची हे सुद्धा माहिती नसतं.
त्यामुळे मग म्हटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होऊन जाईल, तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता तुम्ही एक दिवसाचं पारायण करत असाल, तीन दिवसाचं करत असाल, सात दिवसांचं, अगदी कितीही दिवसांचं, एकशे आठ पारायणसुद्धा करतात. एकशे आठ पारायणाचं पारायणाचा जो चमत्कार आहे ना, तो म्हणजे तुम्हाला मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. कुठलीही गोष्ट अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवणारं एकशे आठ पारायण आहे. किंवा अशक्य गोष्ट जी आपल्याला वाटत आहे की आपल्या आयुष्यामध्ये कधीही होणार नाही, आपल्याला कधीही ती गोष्ट मिळणार नाही, ती गोष्ट सुद्धा मिळून जाते जी आपल्या भलाची भलेची असते. आणि त्याचबरोबर आपल्या मागे एक खंबीर अशी शक्ती आणि एक अशी कुठली तरी व्यक्ती आपल्या मागे, व्यक्ती नाही म्हणता येणार, कुठली तरी शक्ती आपल्या मागे उभी आहे ना, याचा सतत आपल्याला म्हणजे जाणीव होत असते. आपण कुठल्याही गोष्टीला एकदा जर आपण स्वामी सेवेमध्ये आलो ना, कुठल्याही गोष्टीची आपल्याला भीड नसते, भीती नसते. आपण सगळ्या गोष्टी फक्त एकच गोष्ट की आपलं मन जे आहे, जे अंतःकरण आहे ते निर्मळ असावं, ते शुद्ध असावं, एवढाच भाव फक्त भगवंताला, स्वामींना प्रिय असतो. तर चला आता मी तुम्हाला सविस्तर असं सांगते की कशा प्रकारे आपल्याला स्वामी समर्थ च-, चरित्र सारामृताचं उद्यापन करायचं आहे. तर सर्वप्रथम आता जर तुम्ही एक दिवसाचं म्हणजे, अ, पारायण करत असाल तर, किंवा कितीही दिवसांचं, तर कशा प्रकारे करायचं आहे. तर आता काहींचं गुरुवारी येऊ शकतं पारायण, असं काही नाही की आता तुम्ही गुरुवारी वाचले, पहिला दिवस, अ, पारायणाचा आहे जो गुरुवारपासून आपल्याला स्टार्ट करायचा आहे. तर एक, एक दिवसाचं जर तुमचं पारायण असेल तर गुरुवारी तुमचं पारायणाचं उद्यापन नक्की येणार आहे. गुरुवारीच तुम्हाला पारायणाचं म्हणजे, अ, उद्यापन करायचं आहे आणि गुरुवारी करायचं आहे. त्या, त्या, त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की आपली सकाळची जी, अ, सेवा आहे, म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला पारायणाच्या दिवशी आपल्याला, अ, सगळ्यात अगोदर दिवाबत्ती लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सग-, सगळ्यात अगोदर आता तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा, अ, वाचलं असेल, स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि स्वामी केंद्रात सुद्धा सांगितलं जातं की कुठलीही स्वामी सेवा करण्या अगोदर स्वामी स्तवन हे म्हणायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला एक वेळा स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जेवढी पोथी वाचायची राहिली आहे, राहिलेली आहे तेवढी आपल्याला ती पोथी वाचून घेण्या, घ्यायची आहे. पण स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला पोथी, पोथी ती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा आपल्याला, अ, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. तर ही झाली त्या दिवशीची सेवा, पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशीची ही सेवा. तर या आपल्या ज्या रोजच्या सेवा आहे, जेवढं तुमचं पुस्तक किंवा ग्रंथ वाचायचं राहिलेला आहे तो त्या दिवशी तुम्हाला सगळं वाचून घ्यायचा आहे. आता दुसरी गोष्ट झाली की आपल्याला जे पूजेला आपण मांडलेलं असतं, फळ असो, नारळ असो, दक्षिणा असो, सुपारी, जे काही तुम्ही मांड-, मांडणी करत असाल, जशा प्रकारे सिंपल मांडणी असते, असं काही नाही विशेष असं सोपस्कार जास्त स्वामींना पाहिजे नसतात, लागत नसतात. तर त्याचं काय करायचं, जर नारळ तुम्ही पूजेला ठेवला असेल ना तर त्याचा काहीतरी गोड प्रसाद करून आपण खायचा. त्याचबरोबर ज-, जी सुपारी, बदाम वगैरे खारीक जे काही पानावरती तुम्ही ठेवलेलं असेल ते निर्माल्यात सोडून द्यायचं. म्हणजे एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ते सोडून द्यायचं.
द्यायचा आहे. आणि नैवेद्य काय दाखवायचा उद्यापनाच्या दिवशी, तर जर तुम्ही नोकरदार महिला असाल, ऑफिस तुम्हाला असेल, तर तुम्ही अगदी थोडासा शिरा करून सुद्धा स्वामींना दाखवू शकता जर तुमच्याकडे वेळ नसेल तर. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अगदी सागर संगीत स्वयंपाक सागर संगीत स्वयंपाक त्या दिवशी करा. कारण तुम्ही तुमच्या कुठल्याही संकल्पयुक्त पारायण असो किंवा असंच केलेलं असो, पण तरीसुद्धा तुमच्या मनात कुठली तरी इच्छा असणारच ना की यासाठी मला हे पारायण करायचं आहे आणि ती इच्छा माझी पूर्ण व्हायला पाहिजे. तर त्या दिवशी सागर संगीत असं छान स्वयंपाक करा, पुरणपोळीचा करू शकता, अगदी पुरी भाजी, खीर, चपाती कुठल्याही प्रकारे तुम्ही करू शकता. स्वामींच्या आवडीचा एखादा पदार्थ त्या दिवशी विशेष बनवा. जास्त करून स्वामींना घेवड्याची भाजी, बेसनाचे लाडू खूप आवडतात. नसेलच तर मेथीची भाजी, भाकरी, तुम्ही कुठल्याही प्रकारे जसं तुमची परिस्थिती असेल, तुम्हाला शक्य असेल, अगदी मेथीची भाजी आणि भाकरी आणि साधासा डाळ भात जरी केला तरी ते स्वामींना प्रिय आहे. त्यामुळे कुठलाही तुम्ही नैवेद्य करू शकता, काहीच हरकत नाही. आणि हे सगळं वाचन झाल्यानंतर म्हणजे रोजची सेवा झाल्यानंतर दोन तासानंतर आपल्याला ते सगळं म्हणजे उचलायचं आहे. लगेच उचलायचं नाही की वाचन झाले आणि आता उचलायचं, दोन तास थांबायचं आणि त्यानंतर मग आपल्याला ती मांडणी सगळी उचलायची आहे. स्वामींचा जो फो फोटो तुम्ही ठेवलेला असेल तिथे तो व्यवस्थित घेऊन पुसून तो आपल्याला पुन्हा आपल्या देवाऱ्यात ठेवायचा आहे. आणि जे काही तुम्ही फळं वगैरे ठेवलेली असेल त्याचासुद्धा घरामध्ये तुम्हाला प्रसाद करून सगळ्यांनी खायचा आहे. आणि स्वामींना छान नैवेद्य दाखवताना स्वामींना पाटावरती ठेवायचं आहे, ताट पूर्ण असं भरलेलं, तर पाटावरती एक छान पीस वगैरे एखादं छान नवीन कापड अंथरून पिवळ्या रंगाचं वस्त्र त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचं आहे. आणि नैवेद्य ठेवताना एक चूक अजिबात करू नका, नैवेद्य तसंच ठेवायचं नाही. कुठल्याही देवदेवतांना किंवा स्वामींना नैवेद्य ठेवताना त्यामध्ये तुळशीपत्र हे ठेवायचंच आहे. तुळशीपत्र ठेवल्याशिवाय त्या तो नैवेद्य आहे ना तो देवापर्यंत पोहोचत नाही किंवा तो पवित्र होत नाही किंवा त्याचा काही म्हणजे अर्थच नाही. नैवेद्यावरती तुळशीपत्र हे पाहिजे म्हणजे पाहिजेच, की ही चूक आपण करत असतो. तर नैवेद्य ठेवल्यानंतर स्वामींसमोर आपलं वाचन तर ऑलरेडी झालेलं आहे आणि मग आपल्याला सगळं उचलायचं आहे. नैवेद्य ठेवून झाल्यानंतर आपल्याला सगळं उचलायचं आहे, जे मी जसं सांगितलं तसं. आणि ते पाण्यात वगैरे सोडून द्यायचं. नारळ नारळ जो आहे त्याचा आपल्याला छान नारळाचा काहीतरी गोड प्रसाद करून आपल्याला घरात सगळ्यांना खाऊ घालायचा आहे. आणि मग आपल्या स्वामींसमोर बसून, नैवेद्याच्या ताटासमोर बसून ज्यासाठी तुम्ही हे उद्याप म्हणजे पारायण केलेलं आहे, तर स्वामींना स्वामींशी तुम्हाला बोलायचं आहे की या ज्या गोष्टी आहेत यासाठी मी केलेलं आहे, म्हणजे संसारासाठी केलेलं आहे, तर ते सगळं काही व्यवस्थित होऊ द्यात आणि असाच म्हणजे आयुष्यभर मी तुमची सेवा करत राहणार आहे आणि मला तुमच्याकडून काही नको, फक्त तुम्ही माझ्यासोबत राहा आणि माझ्या संसाराची काळजी तुम्ही स्वतः घ्या. स्वामींना सगळं सांगायचं आहे. आपलं मन आणि अंतःकरण यावेळी शुद्ध असावं. यावेळी म्हणण्यापेक्षा इतरही वेळी आपल्या मनात कुणाही विषयी द्वेष, राग नसावा आणि कुणाही विषयी आपल्या तोंडामध्ये टीका नसावी किंवा निंदा नसावी. आणि स्वामींसमोर बोलून आपलं अशा प्रकारे उद्यापन आपल्याला करून घ्यायचं आहे. फळांचा छान प्रसाद आपल्याला करून घरामध्ये सगळ्यांना वाटायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आणि पोथीसुद्धा आपल्याला व्यवस्थित पोथीची पूजा करून पोथी आपल्याला जागची जागी जिथे तुम्ही ठेवता तिथे स्वामींसमोर ठेवत असाल रोजच्या रोज देव्हाऱ्यात, तर तिथे आपल्याला पोथी आपल्याला ही छान ठेवून द्यायची आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृताचं उद्यापन करू शकता. याला विशेष असे नियम काही नाहीत, फक्त नैवेद्याचा एक नियम आहे, तो म्हणजे तुळशीपत्र आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे आणि जे काही पान सुपारी वगैरे असेल ते निर्माल्यात सोडून देऊन बाकीच्या गोष्टींचा प्रसाद करून आपल्याला घरामध्ये खायचा आहे. स्वामींना छान नैवेद्य ठेवायचा आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा होता. तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.